नमस्कार, माझे नाव आर्या उमेश नवार. मी इयत्ता नववी शिकत आहे. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज महाराज श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज की जय. अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत व स्फूर्तिस्थान श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. माझ्या भाषणाचा विषय आहे जाणता राजा शिवछत्रपती. सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रगटला. हातात घेऊन तलवार शत्रूवर गरजला. महाराष्ट्रात असा एक राजा होऊन गेला, महाराष्ट्रात असा एक राजा होऊन गेला. मित्रांनो, साडेतीनशे वर्षांपूर्वी आपल्या महाराष्ट्र भूमीला एक कर्तृत्ववान वीरपुत्र मिळाला, ज्याने आपल्या स्वतःच्या पराक्रमाने, शौर्याने, धाडसाने आणि जिद्दीने मुठभर मावळ्यांच्या जोरावर महाराष्ट्र भूमीवर भगवा फडकवला. त्यांचे नाव म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस हा सोन्याचा दिवस आणि अशा या मंगलदिनी महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील शिवनेरी किल्ल्यावर जिजाऊ यांच्या पोटी एका सिंहाचा जन्म झाला आणि तो सिंह म्हणजेच श्रीमंत श्रीमान योगी लोककल्याणकारी राजे, शासन करते जाणते राजे श्री शिवछत्रपती शिवाजी राजे भोसले होय. जगणारे ते मावळे होते, जगवणारा तो महाराष्ट्र होता. जगणारे ते मावळे होते, जगवणारा तो महाराष्ट्र होता. स्वतःच्या कुटुंबाला विसरून रयतेची मायेनं काळजी घेणारा फक्त माझा शिवबा होता, फक्त माझा शिवबा होता. शिवरायांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला म्हणून त्यांचे नाव शिवाजी असे ठेवण्यात आले. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजी राजे व आईचे नाव जिजाबाई असे होते. शिवराय लहानपणापासूनच अत्यंत हुशार आणि कुशाग्र बुद्धीचे होते. त्यांना जिजाऊंकडून विविध शिकवणी व शहाजी राजांकडून शौर्याचा वारसा मिळाला होता. शिवरायांनी वयाच्या पंधराव्या वर्षी स्वराज्याचे स्वप्न मनाशी बाळगले. रायरेश्वराच्या मंदिरातून जीवाला जीव देणाऱ्या मावळ्यांसोबत गुलामगिरी नष्ट करून स्वराज्य स्थापन करण्याची शपथ त्यांनी घेतली. शिवरायांनी आदिलशाही, मोगल, पोर्तुगीज आणि जंजिरेकर सिद्दी या अन्यायकारी सत्तांशी दीर्घकाळ लढा दिला. त्यामुळेच स्वतंत्र अशा हिंदवी स्वराज्याची निर्मिती झाली. शिवछत्रपतींनी निर्माण केलेल्या स्वराज्यात त्यांची प्रजा सुखासमाधानाने राहू लागली. त्यामुळेच महाराष्ट्रातील लोकांमध्ये प्रखर आत्मविश्वास, स्वाभिमान आणि देशप्रेम दिसू लागले.
हिंदवी स्वराज्य हे शिवरायांचे स्वप्न होते. हिंदवी म्हणजेच हिंदुस्थानात राहणारे, मग ते कोणत्याही धर्माचे असोत वा कोणत्याही जातीचे, त्यांचे राज्य म्हणजेच हिंदवी स्वराज्य. अन्यायाविरुद्ध लढण्याचा इरादा नेक होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा इरादा नेक होता. असा जिजाऊचा शिवबा लाखात एक नव्हे तर जगात एक होता. असा जिजाऊचा शिवबा लाखात एक नव्हे तर जगात एक होता. छत्रपती शिवाजी महाराजांचा मृत्यू तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी प्रकृती खालावत गेल्याने वयाच्या पन्नासाव्या वर्षी झाला. आदर्श पुत्र, सावध नेता, कुशल संघटक, हिमती लढवय्या, लोककल्याणकारी प्रशासक, दुर्जनांचा कर्दनकाळ, सज्जनांचा कैवारी आणि एका नव्या युगाचा निर्माता असे शिवरायांच्या व्यक्तिमत्वाचे कितीतरी तेजस्वी पैलू आहेत. हे सारे पाहिले की पुन्हा पुन्हा वाटते, शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप भूमंडळी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.